छत्रपती संभाजीनगर शहरात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, साहित्य आणि इतर पदार्थांच्या विक्रीसाठी राज्यस्तरीय मिनी सरस महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं.
जिल्हा परिषदेच्या मैदानात दिनांक सोळा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय मिनी सरस महोत्सवाचं आयोजन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या महोत्सवात बारा जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह एकूण त्र्याण्णव स्टॉल उभारण्यात आले. यामध्ये पंच्याहत्तर विक्रीसाठी आणि अठरा खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी तयार केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे, कलात्मक वस्तूंचे स्टॉल असणार आहेत. शहरवासियांनी कुटुंबासह भेट देऊन खरेदी करावी आणि महिला बचत गटाच्या सक्षमीकरणासाठी हातभार लावावा, तसेच त्यांना प्रोत्साहित करून मनोबल वाढवावे, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय. सामाजिक जबाबदारी महिलांनी स्वीकारली पाहिजे. बालविवाह, लिंगभेद चाचणी, मुलींना शिक्षण देऊन सक्षम बनवणे याकडे लक्ष देण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं. उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे यांनी केलं. उद्घाटन प्रसंगी सहाय्यक प्रकल्प संचालक सुहास खळेगावकर, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सरगर, व्यवस्थापक विपणन सचिन सोनवणे, जिल्हा व्यवस्थापक विभीषण भोईटे, जिल्हा व्यवस्थापक सुचिता खोतकर, जिल्हा व्यवस्थापक प्रज्ञा दाभाडे, जिल्हा आणि तालुका ग्रामीण विकास यंत्रणेचे कर्मचारी उपस्थित होते.
मिनी सरस या नावानं बचत गटाने उत्पादित केलेल्या उत्पादकाचं प्रदर्शनीचं या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हाच नाही, तर बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या अनेक महिलांच्या बचत गटांचे अतिशय दर्जेदार उत्पादक या ठिकाणी प्रदर्शनीत आणि विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहे. मी जिल्हा परिषदेचे उमेदचे मनापासून अभिनंदन करत असताना संपूर्ण जिल्हावासियांना विनम्र आवाहन करतो की आपण या प्रदर्शनीला अवश्य भेट द्या. खाद्यपदार्थ असो, सुशोभीकरणाच्या वस्तू असो, आयुर्वेदिक असो, या सर्व वस्तू ज्या बचत गटाने तयार केलेल्या आहेत त्या अतिशय दर्जेदार वस्तू या ठिकाणी खाद्यपदार्थ आपल्याला मिळणार आहेत. आपण या संधीचा अवश्य लाभ घ्यावा आणि या बचत गटाकडूनच ह्या सर्व खरेदी करावा, जेणेकरून चांगल्या वस्तू, चांगले पदार्थ खरेदी केल्याचा आपल्याला आनंद पण मिळेल आणि या बचत गटाला सुद्धा थोडा आर्थिक हातभार लागेल. या दृष्टिकोनातून समस्त शहरातील आणि जिल्हाभरातील सर्व नागरिकांनी, महिला बंधू भगिनींनी या बचत गट स्टॉलला, या प्रदर्शनीला भेट द्यावी आणि या ठिकाणी खरेदी करावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.